नमस्कार, आज आपण तिच्यातील दोष-भाग-१२ अनघा बघणार आहोत. दिवसेंदिवस राघव यांचे टेन्शन वाढत चालले होते. कारण घरातील सर्व मंडळींना सांभाळून त्यांना त्यांच्या प्रोजेक्टवर देखील काम करायचे होते. त्यातच माझं हे हॉस्पिटलमध्ये नेहमी येणं जाणं असल्याकारणाने त्यांना माझ्यासोबतच राहावं लागत असे. कारण घरच्या मंडळींना याबद्दल काहीही माहिती नव्हती. त्यामुळे राघव यांना सर्व गोष्टी सांभाळून घ्यायच्या होत्या. या सर्व गोष्टी राघव यांना एकट्यांना सांभाळून घ्यायचे असल्याकारणाने त्यांना खूप त्रास होत होता. कारण या सर्व गोष्टी सांभाळून घेणे हे एकट्या माणसाला खूप कठीण आहे. तरीही राघव हे सर्व सांभाळून घेत होते. त्यामुळे त्यांना झालेला त्रास मला बघवत नव्हता. तरीही त्यांनी घातलेल्या शपथमुळे मी शांत बसलेले होते. दिवसेंदिवस राघव आणि मी दर महिन्याला 3 ते 4 दिवस बाहेर असायचो. त्यामुळे कदाचित घरातील मंडळींना काही संशय येऊ लागला होता. आम्ही फक्त कामानिमित्त बाहेर जातोय असं सांगून जात असे. पण दर महिन्याला काय काम असेल असा प्रश्न आईंना एकदा पडलाच. त्यांनी आम्हाला विचारले की असे काय काम आहे की जे तुम्ही आम्हाला सांगू शकत नाही. फक्त कामानिमित्त बाहेर जात आहोत असे सांगून जात आहे, पण काय काम आहे हे आम्हाला कळाले तर बरं होईल. आणि जर राघव तुझं काम असेल तर तू तिलाही दरवेळेस सोबत घेऊन जातोय, त्यामुळे मला जरा माझ्या मनाला प्रश्न पडला म्हणून विचारते. तरी देखील राघव यांनी खरं काय आहे ते त्यांना सांगितले नाही. परंतु मला दिवसेंदिवस ही गोष्ट मनामध्ये खटकत होती की घरच्या सर्व मंडळींपासून खोटं बोलून आपण असं करणं योग्य नाही. घरच्या मंडळींना जर बाहेरून ही गोष्ट कळाली तर त्यांना खूप त्रास होईल याची मला भीती वाटत होती. घरच्या सर्व मंडळीच्या नजरेआड राहून आम्ही प्रयत्न करत होतो. तरीही आमच्या प्रयत्नांना यश येत नव्हते. वेगवेगळ्या डॉक्टरांच्या ट्रीटमेंट आम्ही घेऊ लागलो. त्याचबरोबर देवांनाही साकडे घालू लागलो. असेच काही दिवस निघून गेलेत. आमच्या लग्नाला आता 1.5 वर्षे होऊन गेले होते. असेच एकदा मी खोलीमध्ये बसलेले असताना माझ्या मनामध्ये विचार आला की मी राघवची शपथ मोडून घरातील सर्व मंडळींना खरं काय आहे ते सांगावं. कारण मला देखील असं घरच्या मंडळींना फसवून ठेवणं योग्य वाटत नव्हतं. कारण दिवसेंदिवस त्यांना माझ्याकडून काही अपेक्षा निर्माण होऊ लागल्या होत्या. तसे त्यांनी एकदा दोनदा मला बोलूनही दाखवलं होतं. त्यामुळे मला जरा आता भीती वाटू लागली होती की ही गोष्ट आपण घरच्या मंडळींना सांगावी. कारण किती दिवस आपण ही गोष्ट लपवून ठेवणार आहोत. कधीतरी ही गोष्ट आपल्याला घरच्या मंडळींना सांगावी लागणार.
मी खरं काय ते सांगितल्यावर त्यांची या गोष्टीवर काय प्रतिक्रिया असेल मनामध्ये मला जाणवत होते. पण आता हे करणं योग्य होतं, कारण या गोष्टीमुळे राघव यांना सर्व काही सांभाळणे खूप कठीण जात होते. त्यांनी मला शपथ घातली होती, त्यामुळे मी आतापर्यंत शांत होते. परंतु त्यांना झालेला त्रास, घरच्यांच्या माझ्याकडून असलेल्या अपेक्षा या सर्व काही मला रात्र रात्रभर झोपू देत नव्हत्या. त्यामुळे मी विचार केला की आता सर्व काही घरच्यांना सांगून द्यावे. आणि मी एक दिवस आईंना सकाळी ही गोष्ट सांगितली. त्यावर आईंची प्रतिक्रिया अगदी बघण्यासारखी होती, कारण त्या खूप उदास आणि हताश झाल्या होत्या. त्यांना काय बोलावं हे कळतच नव्हतं, कारण त्यांच्या माझ्याकडून असलेल्या अपेक्षा ह्या कधीच पूर्ण होऊ शकणार नाही हे त्यांना कळून चुकलं होतं. त्यामुळे त्या मला एकही शब्द बोलल्या नाहीत आणि शांत झाल्या. परंतु थोड्या वेळानंतर आईंनी माझ्या खोलीमध्ये येऊन मला समजावले आणि म्हणाल्या की अनघा, ही गोष्ट तू आधी आम्हाला का सांगितली नाहीस? मी आईंना म्हणाले, आई, राघव यांनी मला शपथ घातली होती की ही गोष्ट तुम्हाला सांगू नये, कारण त्यांना या गोष्टीची भीती वाटत होती की मी आई होणार नाही हे कळाल्यावर घरच्यांना खूप त्रास होईल आणि त्यांच्या सर्व अपेक्षा भंग होतील. त्यामुळे राघव म्हणाले की आपण काहीतरी पर्याय काढूया. आज जगामध्ये कुठलीही अशक्य गोष्ट शक्य होऊ शकते, म्हणून आम्ही इतके दिवस सतत प्रयत्न करत आहोत, तरीही आमच्या प्रयत्नांना यश येत नाही आणि मला हे योग्य वाटत नव्हतं तुम्हा सगळ्यांना फसवणं. त्यावेळेस आई म्हणाल्या, तू जर हे अगोदर सांगितलं असतं तरीही माझी हीच प्रतिक्रिया असते, कारण आई होणं हे एका स्त्रीचं तिचा या जगामध्ये असणं अस्तित्व आहे. परंतु मला माहिती आहे की तुम्ही ही गोष्ट आमच्यापासून का लपवली असेल, परंतु ठीक आहे, ही गोष्ट आता बाकीच्या घरच्यांना न सांगता आपण या गोष्टीवर काही पर्याय काढूया, कारण आजींना जर ही गोष्ट कळाली तर आजी नक्कीच राघवसाठी दुसरा पर्याय शोधतील. आणि हो, आई होणार नाहीस हा दोष काय तुझा नाही, काहीतरी आपण यावर पर्याय शोधूया. आणि हो, तुझ्यासारखी मुलगी म्हणून आमच्या घरात सून आली यातच आम्हाला खूप आनंद आहे आणि तूच आमची सून असणार आहेस, तर तुझ्यामध्ये असलेल्या दोषामुळे तुला आम्ही या घरापासून दूर करणार नाही. आपण प्रयत्न करूयात. तुझा देवावर विश्वास आहेस ना? तर मग देवही आज तुझी परीक्षा बघत आहेत, त्यामुळे आपण धीर सोडायचा नाही, प्रयत्न चालू ठेवायचे.
आणि यापुढे तुम्ही दोघांनी आता आपल्या शेतातील घरी जाऊन राहायचे. तिथूनच आपण सर्व काही प्रयत्न करूयात. त्यामुळे इथे घरच्यांना काही संशय येणार नाही. आईच्या अशा बोलण्याने मला खरंच खूप धीर मिळाला होता. कारण या गोष्टीमुळे गेले 7-8 महिन्यापासून मी आणि राघव खूप उदास होतो. ही गोष्ट सहजासहजी ॲक्सेप्ट करण्यासारखी नव्हती. तरीही आईंनी मला खूप धीर दिला. कारण त्यांनाही माहीत होतं हा दोष काय माझा नाही. त्यामुळे आईनेही मला अगदी समजून घेतले आणि आम्हाला साथ देण्यास तयार झाल्यात. मी आणि राघव आता शेतातल्या घरी राहू लागलो. तिथूनच आम्ही पुढची ट्रीटमेंट डॉक्टरांची सुरू ठेवली होती. त्यामुळे इकडे घरच्या मंडळींना काहीही संशय आला नाही. त्याचबरोबर आईनेही मला खूप साथ दिली. त्यांनीही खूप असे उपास तापास सुरू केले. काही व्रतवैकल्य देखील मला करण्यास सांगितले. जे काही आमच्याकडून होईल ते आम्ही प्रयत्न सुरू ठेवत होतो. असेच दिवस निघून जात होते. आज माझ्या या कठीण काळामध्ये सासूबाईंनी मला आईंसारखी साथ दिली. त्यांनी मला कधीही सून म्हणून अशी वागणूक दिली नव्हती. नेहमी त्यांनी मला त्यांची मुलगी म्हणून माझ्यासोबत वागत असे. या कठीण काळामध्ये त्यांनी मला माझ्या आईची जागा घेऊन मला समजून माझी साथ देऊ लागल्या होत्या. त्यामुळे मला सासू आणि आई यामधील फरक कधी कळालाच नाही. कारण सासूबाईंनी मला अगदी त्यांची मुलगी समजून मला साथ दिली होती. त्या माझ्याशी आई म्हणूनच राहायच्या. सासू म्हणून त्यांनी मला कधी अशी वागणूक दिलीच नव्हती. त्यांनी खूप प्रेमाने समजून घेतले आणि ही गोष्ट घरच्यांनाही त्यांनी कळू दिली नाही. आज कुठेतरी मनामध्ये माझ्या एक चांगली भावना निर्माण होत होती. कारण मी एक साधारण कुटुंबातील होते. आई वडिलांनी मला एकदम चांगल्या रीतीने संस्कार दिले, शिक्षण दिले होते आणि माझं लग्नही एका चांगल्या सुसंस्कृत घरामध्ये करून दिले होते. माझे सासरचे सर्व मंडळी खूप छान मिळाले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या सासूबाई आणि नवरा हा देखील मला खूप चांगला मिळाला. आज या परिस्थितीमध्ये ते दोघेही माझ्यासोबत उभे होते. त्यांनी पूर्णपणे मला सांभाळून घेतले होते. मी नक्कीच मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून आज मला आई वडील, सासू सासरे, नवरा सर्व माणसं खूप चांगली मिळाली होती. त्यामुळे माझे थोडे टेन्शन कमी झाले होते आणि आम्ही देखील आता डॉक्टरांची ट्रीटमेंट व्यवस्थितपणे सुरू ठेवली होती.
आणि आई सांगतील तसंही मी करू लागले होते. कारण आज मला दवा आणि दुवा या दोघांचीही गरज होती. त्यामुळे आज माझ्यासोबत आई, राघव आणि स्वामी महाराज होते. त्यांनी माझा विश्वास अजिबात डगमगू दिला नाही. आईंनी देखील घरातील सर्व सदस्यांना सांभाळून घेतले होते. ही गोष्ट त्यांनी माझ्यापर्यंत आणि राघवपर्यंत येऊ देखील दिली नाही. आणि आम्ही असेच प्रयत्न सुरू ठेवले. आई आणि राघव यांच्या साथीमुळे माझा विश्वास अजिबात डगमगला नाही. असे जवळजवळ आमचे 2-2.5 वर्ष प्रयत्न चालू होते. तरीही आमच्या प्रयत्नांना यश येत नव्हते. त्यामुळे मी मनातून हळूहळू खचून जाऊ लागले होते. कारण माझ्यामध्ये दोष असल्याने मी राघवला अडकून ठेवले असं मला वाटू लागले होते. असे मी राघवला बऱ्याचदा बोलले. परंतु राघव ही गोष्ट मानायला तयारच नव्हते की मी त्यांच्यापासून दूर व्हावे. आणि मग असेच एके दिवशी आईंसोबत बोलून आम्ही एक निर्णय घ्यायचं ठरवलं की आम्ही अनाथ आश्रमातून एका मुलीला दत्तक घ्यायचं. कारण यामुळे आम्ही आई-बाबा होऊ शकणार होतो आणि त्या मुलीलाही आई-बाबांचं प्रेम मिळू शकत होतं. या गोष्टीला आईंचाही होकार होता, कारण त्यांनी राघवला दत्तक घेतलेले होते. कारण त्या आई होऊ शकणार होत्या, तरीही राघवसाठी त्यांनी दुसऱ्या मुलाचा विचार केला नाही. त्यामुळे आईंनी बाबांना ही गोष्ट सांगून आम्ही अनाथ आश्रमातून एक मुलगी घेण्याचा विचार केला. आता घरच्यांना सांगितल्याशिवाय पर्याय नव्हता, कारण मुलगी दत्तक घेणार म्हटल्यावर ही गोष्ट घरच्यांना माहीत होणार होती. मग आम्ही अनाथ आश्रमात चौकशी करण्यास सुरुवात केली. बरेचसे अनाथ आश्रम आम्ही बघितले, कारण आम्ही अगदी लहान म्हणजेच 2 ते 6 महिन्याची मुलगी दत्तक घेणार होतो. त्यामुळे आम्ही लहान मुलीच्या शोधात होतो. 3 ते 4 महिने आम्ही अनाथ आश्रमामध्ये मुलगी शोधत होतो. तसेच आम्ही आमचे प्रयत्नही सोडलेले नव्हते. मला खात्री होती की माझ्यासोबत देव कधीच वाईट करणार नाही. माझी थोडी परीक्षा बघेल, पण माझ्या प्रयत्नांना यशही देईल. त्यामुळे मी प्रयत्न मात्र सुरू ठेवले होते. तशातच एका अनाथ आश्रमामध्ये आम्हाला अगदी छोटीशी 2 महिन्याची मुलगी मिळाली. त्या मुलीला बघून तर अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आले होते, कारण आज तिच्यामुळे मी आई होणार होते. आई व्हायचं सुख हे आज मी अनुभवणार होते. आम्ही त्या छोट्याशा 2 महिन्याच्या मुलीला घेऊन घरी आलो. इथेच आपला तिच्यातील दोष भाग 12 संपूर्ण झालेला आहे. पुढील भाग आपण तिच्यातील दोष भाग 13मध्ये बघूयात. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.